सहन करा, काही दिवस सहन करा. राहिले किती आचारसंहितेला? आठ दहा दिवस, पंधरा दिवसच फक्त गरमी सहन करायची. पुन्हा चांगले दिवस निश्चित या मतदारसंघाला तुमच्या आशीर्वादानं. ह्यो पट्ट्या जर नाही घडून आलं तर आम्ही मोहन जगताप सांगणार नाही पट्ट्याला सांगतो सगळं. कारण कुठल्या गोष्टीचा अंत असतो, मर्यादा असती. एकोणीसशे एकाण्णव ला भाऊना शिवसेना तिकीट दिलं भाऊला, त्यावेळेस भाऊ पडले. पंच्याण्णव ला भाऊ निवडून आले अपक्ष इंडिपेंडंट. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या घरी गेलो, कुठलीही भावना अपेक्षा केली नाही. बाळासाहेबांच्या दंडाला हात लावून म्हणलं शंभर सोनं नंबरी कॅन्डे म्हणजे हे सोनं आहे, काहीतरी द्या. भाऊ म्हणले हे इकडे थांबले, तुला काय कळत नाही साहेब, मला आशीर्वाद द्या. त्यावेळेस ठरलं की जे आमदारांनी या ठिकाणी साथ दिली सरकारला, सरकारमधले चार आमदार त्या ठिकाणी सरकार जात होती पंच्याण्णव ला, त्या त्या आमदाराला उमेदवारी देऊ, त्या त्या मतदारसंघाच्या पक्षाचे पाहिजे त्या पक्षाचे. तसं घडलं नाही. दुर्दैवानं परत आम्हाला राष्ट्रवादीत यावं लागलं. राष्ट्रवादीत आम्ही या ठिकाणी काम केलं, त्या ठिकाणी परत आमच्यावर प्रेम करणारे आमचे दादा परत आमच्या बोकांडीवरती आले. परत आम्ही गेर बदलला, परत भाजपमध्ये गेलो. भाजपमध्ये गेलो, तिथं कस तरी म्हणलं यावेळेस मेळ लागल, पण पक्षाचा आदेश आणि ताई साहेबाची इच्छा होती की मोहन माझ्यासाठी एवढी वेळेस तू ऐक, माझं सीट धोक्यात आहे. त्याचं कारण असं आहे, ताकाला जाऊन मोराला लपायचं नाही, आज होऊनच जाऊ दे, जे आहे ते सांगायलाच पाहिजे. काही माणसांना त्या ठिकाणी ताईला लॉबिंग केली आणि ब्लॅकमेलिंग केली. ब्लॅकमेलिंग हा शब्द ध्यानात ठेवा, देवी अनुभवानं आणि ठामपणे सांगतोय. लॉबिंग केली आणि ताईला त्या ठिकाणी अडचणीत आणून बरे या ठिकाणचे मतदान तुम्हाला मिळतील, ह्याला जर इकडे गुतीलं तर तिकडे तुमचा फायदा होईल म्हणून आम्हाला त्या ठिकाणी माघार घ्यायला लागला. आमच्या डोसक्यावर हात ठेवला गेला. जाहीर सभेत सांगतो, आमच्या वडिलांच्या हात ठेवला. वडील तरी म्हणले, पंकजा तू माझ्या मुलीसारखी आहेस, तू शब्द पाळशील का? हे आमच्या वडिलांचे त्यावेळेचे वाक्य आहे. पण त्या ठिकाणी सुद्धा दुर्दैवाने त्यांचा पराभव झाला. नाविलाजानं पक्षश्रेष्ठीला त्या श्रेष्ठ आणि राज्याच्या देशाच्या नेते असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना घ्यावं लागलं. मला वाटलं आता पक्षाकडे तिकीट मागावा, तिकीट मिळेल अशी अपेक्षा होती. तितक्यात वरच्या आघाडीत तिसरी आघाडी आहे. होते शिंदे चांगला संसार चालला होता, काय दुर्भाग्य सुटलं आमच्या पक्षाला, अजित दादाला घेतलं. म्हणले आता ही स्टँडिंग आमदाराला जागा आहे, मग आम्ही काय करतात आता तुम्ही सांगा बरं.
आम्ही काय करायचं? हे राजकारणातला संघर्ष आहे, संघर्ष आहे. जनतेला वाटतं हे असं का करतोय, मग कसं करायचं बाबा ते तरी एकदा सांगा. म्हणून ठरवलंय आता काय असो कुठेही असो आता थांबायचं नाही. जरी अर्जुन बाप्पा म्हणले असेल तर मी सगळ्याच नेत्याला सांगून आलोय, जर तुम्ही उमेदवारी देणार असाल तर तुमच्या पक्षात प्रवेश करीन, ह्या गोष्टीवर माझा विश्वास राहिला नाही, नाही तर मी जनतेच्या दारात जाऊन जनतेचं तिकीट घेऊन तुमच्या जीवावर उभा राहील असं मी ठरवलं. कारण राजकारणात एवढ्या थापा मारणं किंवा एवढं लबाड बोलणं मला तरी कधी जाणवत नव्हतं, पण राजकारण आता चांगलं राहिलं नाही. कोण कुणाला फसवील, कोण कुणाचा गेम करील हे सांगता येणार नाही. त्यामुळे गेल्या वेळेस माझा राजकीय गेम केला, लॉबिंग केली आणि निवडणुकीमध्ये ब्लॅकमेलिंग केली. ज्या कारखान्याचं वाटोळं केलं, सुतगिरणीचं वाटोळं केलं आणि माझ्या गावचं वाटोळं करायला ज्याला स्वप्न पडले पण वाटोळं करता आलं नाही, त्याला लोकांनी या ठिकाणी नाकारलं. उपऱ्या उमेदवाराला लोकांनी नाकारलं, कारण उपरा उमेदवार या तालुक्यात चालणार नाही आणि उपऱ्याला निवडून दिल्यावर काय होतंय तुम्हाला सांगायची गरज नाही. आमदार पुन्हा पाच वर्षे भेटत नाही, स्वतःचीच गुत्तेदारी स्वतःच गबाळ आणायचं आणि पुन्हा कार्यकर्ते वाऱ्यावर, ही इतिहास आहे, ही परिस्थिती आहे. त्यामुळे त्या परिस्थितीत कुठे या ठिकाणी होऊन द्यायचं नाही असं या ठिकाणी ठरवलंय. माजलगाव मतदारसंघात जर बोलायचं झालं, गेले वीस वर्ष ज्यांच्या हातात सत्ता आहे, बारकाईने बोलतो पत्रकार या ठिकाणी, वीस वर्ष सत्ता आहे. मला सांगा, पत्रकारांना मी प्रश्न विचारतो, तुमच्या पत्रकार परिषदेमध्ये किती वेळेस सांगितलं की बाजाराचं आम्ही स्थलांतर करू? इमानदारीने सांगा, किती वेळेस म्हणले? झालं का? वीस वर्षापासून साधा बाजाराचा प्रश्न मिटला नाही. त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराज चौक ते सिंदफणा नदीपर्यंत दोन्ही साईडने ड्रेनेज नाल्या, जेणेकरून पावसाळ्यात लोकांच्या दुकानात त्या ठिकाणी पाणी जातो, पाणी जातं, ते सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला करता आलं नाही. आणि तुम्ही सांगता की मी विकास केला. अहो धरण उशाला आहे हो, फक्त टाक्या नाहीत म्हणून त्या मंजूर झालेले पैसे सुद्धा ह्या बाजारानं छाती हनुमान चौकात सांगावे जर मोहन जगताप खोटं बोलत असेल तर ते पैसे सुद्धा दुसरीकडे वर्ग वर्गीकरण केले आणि इतर कामे केले. खरं का नाही पत्रकार सांगा, चूक असलं तर मला सांगायचं चूक आहे म्हणून, हे तुम्ही मान्य करा. या ठिकाणी दोन जलकुंभाचे माजलगाव शहराला गरज आहे, जेणेकरून दोन टाइम या ठिकाणी पाणी मिळेल. म्हणून या ठिकाणी उमेश बाप्पा म्हणले व्हिजन म्हणजे आमचे व्हिजन तुम्हाला सांगतो काय ते, आता व्हिजनच सांगतो. बेरोजगारी दूर करण्यासाठी आपण पाय मारला होता की एम I D C मध्ये टेक्सटाईल पार्क आणू. आठवत आहे का सगळ्याला? इलेक्शन आलं की टेक्सटाईल पार्क, बेरोजगाराला संधी, हजारो कर्मचाऱ्याला संधी, हजारो बेरोजगाराच्या हाताला काम. झालं का बाबा?
टेक्सटाईल पार्क कुठे गेली? साडगावला गेली. तिचं रूपांतर कशात झालं? पुन्हा ती इकल्या गेली हो. किती रोजगाराला काम मिळालं सांगा? ज्या एमआयडीसी मध्ये तुम्ही सुविधा उपलब्ध करू शकला नाहीत त्या ठिकाणी उद्योजक उदासीन आहेत. उदासीन असल्यामुळे ती एमआयडीसी कशी सुधरल आणि एमआयडीसी झाल्याशिवाय रोजगाराच्या हाताला काम मिळेल कसं? त्या ठिकाणी लक्ष देण्याची गरज आहे. भविष्यात मी त्या ठिकाणी लक्ष घालणार आहे. आज बी एमआयडीसी मध्ये जे काय उद्योग उघडलेत, लाईट.